पण माझं एकच म्हणणं असं आहे, भूमिका क्लिअर ठेवा सांगतो तुम्हाला मी. मला सुद्धा फोन येतात, मी त्यांना सांगतो मी माझ्या नेत्याला भेटून सांगेल काय करायचं ते. माझा नेता देवेंद्र फडणवीस आहे, माझा नेता चंद्रशेखर बावनकुळे आहेत, माझे नेते अमित शाह आहेत, माझे नेते नरेंद्र मोदी साहेब आहेत, कारण मी त्यांचा कार्यकर्ता आहे सांगतो तुम्हाला. म्हणून तुम्हाला सर्वांना मला सांगायचंय, आता रोज फोन यायला लागले सगळ्याचे, हा भेटून गेला की तो भेटायला येतो, तो भेटून गेला की हा भेटायला येतो. भेटायला हरकत नाही, यायलाही हरकत नाही, पण आपल्याला उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अजून जागा वाटप जाहीर झालेलं नाही. ठीक आहे, वरची नेते मंडळी करतील, तो आपल्या लेवलचा विषय नाही. जागा वाटप झाल्यानंतर उमेदवार ठरतील, उमेदवार ठरल्यानंतर घोषणा होईल, घोषणा झाल्यानंतर कोर कमिटीची बैठक होईल, कोर कमिटीची बाबा बैठक झाल्यानंतर मग बोलवतील आपल्याला. बोलवलं तर आपण जाऊ, नाही बोलवलं तर आपलं काम चालूच आहे. नाही नाही सांगतो तुम्हाला मी, हा ठीक आहे, तो विषय वरच्या पातळीवर होईल. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये आपले वरिष्ठ नेते त्या संदर्भातली काय भूमिका घेतील. अहो आपल्याबद्दल परत तक्रार केली, म्हणले हे मेळावे चाललेत ना, म्हणले अरे आमच्या पक्षाचा कार्यक्रम आहे, तुम्ही तर कॉन्ट्रॅक्टचं म्हणला, आता ती पक्षावर सुद्धा बोलावं लागेल. आता आमच्या पक्षाची बैठक घ्यायची नाही, तुमची परवानगी घ्यायची आम्ही. आमच्या पक्षाचा मेळावा घ्यायचा का नाही, तुमची परवानगी घ्यायची आम्ही. परवाच्या समन्वय मीटिंग मध्ये कोणतरी तक्रार केली, म्हणजे काय चाललंय इंदापूर तालुक्यात, म्हणलं काय चाललंय, अजून तर काय मला कोणाचा फोन आला नाही, आला तर मी सांगेन माझ्या भाषेत काय सांगायचे ते सांगतो. आणि म्हणून आज मित्रांनो मला सर्वांना या ठिकाणी हात जोडून सांगायचंय, भूमिका स्पष्ट घ्या. आपल्याला उद्याच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये संदिग्ध असता कामा नये.